रिव्ह्यू आपल्याला तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर आणि त्याहून तेवढाच तो इंटरेस्टिंग असा एपिसोड झालेला आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने आता इथे जो काही आपला एजे आहे, एजेने मात्र इथे लीलाला प्रपोज करण्यासाठी जे काही ते प्लॅन केलेलं असतं आणि प्रपोज करण्यासाठी त्यानं जो काही इथे उठाठेव केलेला असतो तो उठाठेव मात्र इथे आता मार्गी लागत आलेला असतो. कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा आपल्या लीलाचं एकच म्हणणं असतं आणि ते म्हणजेच की आता जो काही एजे लीला आहे, लीलाला इथे एजेकडून प्रपोज करून घ्यायचं असतं आणि एजेकडून प्रपोज करून घ्यायचं असल्या कारणाने आता इथे ती एजेकडे तिने हट्ट केलेला असतो आणि एजेकडे हट्ट केल्याच्यानंतर जो काही एजे आहे तो मात्र इथे आता खूप सुंदर असं अरेंजमेंट केलेलं असतो आणि त्या ठिकाणी त्यानं लीलाला इथे बोलवलेलं असतं. होतंय त्या ठिकाणी आता इथे लीलाला बोलवल्याच्या नंतर मात्र जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की आता लीला जी आहे, लीला मात्र इथे आत्तापर्यंत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी इथे आता त्याला बोल तिला बोलवलं होतं त्या ठिकाणी ती का नाही पोहोचली वगैरे वगैरे आणि त्याचबरोबर ती कधी पोहोचेल ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यानं बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि तेव्हा त्याने इथे तिला फोन केलेला असतो. आता त्यानं तिला फोन केल्याच्या नंतर इथे आता जो काही एजे आहे, एजे मात्र तिची वाट बघत असतो आणि लीला खूपच सुंदर अशी तयार होऊन आलेली असते. तिने व्हाईट कलरचा वन पीस घातलेला असतो, वेअर केलेला असतो आणि तेव्हा ती त्या ठिकाणी येऊन पोहोचते. आता ती त्या ठिकाणी येऊन पोहोचल्याच्यानंतर एवढं सर्व काही सुंदर डेकोरेशन्स, एवढं सर्व काही ते छान अशी तयारी केलेली असते आणि छान अशी तयारी केल्याच्यानंतर मात्र इथे आता जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की हा सर्व काही काय प्रकार आहे. आणि त्याचबरोबर आता ही लीला जी आहे, लीला इथे आलेली आहे तेव्हा एजे लीला खरं तर त्याला पाहिल्याबरोबरच इथे स्वप्नातच हरवून जाते. जसं की आता इथे स्वप्नामध्ये ती एजेबरोबर डान्स करताना दिसत आहे आणि इथे एजेबरोबर डान्स करत असताना बऱ्याच काही गोष्टी अशा इथे होत असतात आणि त्याचबरोबर इथे बऱ्याच काही गोष्टी झाल्याच्यानंतर एजे मात्र इथे काहीच बोलत नसतो, तो फक्त आणि फक्त इथे लीलाकडे पाहत असतो आणि पाहिल्याच्या नंतर एजे तिच्यासमोर चुटकी वाजवतो. चुटकी वाजवल्याच्या नंतर तेव्हा लीला कुठे जाऊन इथे याच्यामध्ये ते आहे त्या नॉर्मल अवस्थेमध्ये येते आणि तेव्हा इथे एजे हे किती सुंदर डेकोरेशन तुम्ही केलेलं आहे, तुम्ही हे सर्व माझ्यासाठी केलेलं आहे का आणि मी तुमच्यासाठी एवढी स्पेशल आहे का. खरं तर आता ज्या पद्धतीने इथे दुर्गा सरस्वतीने इथे जी काही लीला आहे लीलाला ह्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की तुला जो काही एजे आहे एजे मात्र अंतरा आई जिथे अंतराईंना जिथे इथे प्रपोज केलेलं होतं त्याच ठिकाणी इथे ते प्रपोज करणार आहेत असं इथे सांगितलेलं असतं. आणि असं इथे सांगितल्याच्या नंतर जी काही लीला आहे लीला मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि ते म्हणजेच की जेव्हा आता इथे अंतराईने प्रपोज केलेलं होतं आणि अंतराईने प्रपोज केल्याच्यानंतर जो काही एज आहे एज पुन्हा तिथेच प्रपोज करणार आहे की काय काय वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलत असतो. त्यांना ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही एज आहे एजे इथे जी काही आपली लीला आहे लीला समोर असतो आणि इथे लीला खरंच खूप खुश असते आणि लीला बोलत असते मला ते तीन वर्ड्स तुम्ही बोलायचं आहेत आणि तुम्ही ते बोलणार नाही एजे. तेव्हा एजे जो आहे तो इथे टायगरला आवाज देतो. आता टायगर जो आहे तो सुरुवातीला एक गुलाबाचं फूल आणतो. असं गुलाबाचं फक्त फुलच नसतं की त्याला बरीच मोठी एक एक ते दीड फुटाची अशी स्टिक असते आणि ती ते गुलाबाचं फुल आणल्याच्या नंतर ते स्ट्रेट लाईननं इथे जो काही टायगर आहे तो ठेवत असतो आणि त्यानंतर पुन्हा एजे टायगरला आवाज देत असतो. लीला तर हे सर्व काही बघून आश्चर्यचकितच होत असते. आता पुन्हा तो टायगर जातो, पुन्हा एक हर्टची शेपची जी काही पिलो आहे रेड रंगाची इथे तो घेऊन येतो आणि तो गुलाबाच्या थोडंसं डिस्टन्स ठेवून पुढे ठेवण्याचं काम करतो. आता त्यानंतर लीला पुन्हा आश्चर्यचकित होते. खरं तर तिच्या चेहऱ्यावर एक आनंद, एक वेगळंच जे काही एजे बाबतीत आहे ते तिच्या चेहऱ्यावरती वेगळंच हसू आणि एक छान असं समाधान सर्व काही इथे दिसून आलेलं असतं. आता जो काही टायगर आहे टायगर पुन्हा एक रेड रंगाची सुंदर अशी ओढणी घेऊन येतो आणि ती ओढणी जो काही टायगर आहे तो इथे यूच्या आकारामध्ये यू आकाराच्या शेपमध्ये ठेवण्याचं इथे तो काम करतो. यू आकाराच्या शेपमध्ये त्यानं ती ओढणी ठेवल्याचा नंतर मात्र आता प्रेक्षकांनो लीला हे बघून खूप खुश होते. पण आता खुश झाल्याच्यानंतर टायगर तिथून निघून जातो. पण आता इथे लीलाचं म्हणणं असतं एजे मला टायगरकडून हे मला एक्सपेक्टेड नव्हतं किंवा मला ते अपेक्षितच नव्हतं की टायगरने माझ्यासाठी हे करावं. मला ते तीन वर्ड तुमच्या तोंडून ऐकायचे आहेत आणि जोपर्यंत मला तुम्ही ते तीन वर्ड बोलत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. एजे प्लीज बोला ना, एजे प्लीज बोला ना, एजे प्लीज बोला ना म्हणून ती त्याच्याकडे हट्ट करत असते. पण आता जो काही एजे आहे तो इथे बोलत असतो.
सॉरी लीला, पण माझ्याच्याने हे होणार नाही. तू माझ्याकडे ह्या गोष्टीचा इथे हट्ट करू नकोस, सॉरी. तेव्हा आता इथे लीला बोलत असते, नाही एजे, तुम्ही मला खूप जास्त दुखावलेलं आहे, तुम्ही असं नाही बोलू शकत किंवा तुम्ही ह्या सर्व गोष्टी इथे नाही करू शकत. तुमच्याकडे मी दुसरी काहीही अपेक्षा करत नाही, तर मी तुमच्याकडे फक्त आणि फक्त ते तीन वर्ड्स मला तुम्ही बोलून दाखवावे हीच अपेक्षा करते. आणि माझी आणखीसुद्धा अशीच इच्छा आहे की तुमच्या तोंडून मला हे ऐकायचं होतं. तेव्हा इथे एजे बोलत असतो, लीला तुला माहिती आहे ना की माझ्या मनामध्ये किंवा माझ्या मनात तुझी जागा किती आहे आणि त्याचबरोबर हे सर्व काही बोलून दाखवा म्हणूनच असं नाही, पण लीला बोलत असते नाही, मला तुम्ही जोपर्यंत बोलून दाखवत नाही तोपर्यंत मी कुठल्याच गोष्टीवरती इथे तुमचा विश तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि मला तुम्ही बोलून दाखवावं असंच इथे वाटत आहे. असं सुद्धा आता इथे जो काही एजे आहे, लीला आहे, लीला ही एजेला बोलत असते, पण एज एजे जो आहे तो तिला सॉरी बोलत असतो, माझ्याच्याने हे होणार नाही आहे असं म्हणून तो तिथून दूर निघून जातो. तेव्हा इथे लीला जी आहे ती रडत आणि एकदमच खूपच वेगळ्या याच्यामध्ये जाते आणि ती घरी धावत येत असते. तेव्हा एजेला एजे तिला आवाज येत असतो लीला लीला म्हणून, पण लीला काही त्याचं म्हणणं ऐकत नसते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही दुर्गा आणि त्याचबरोबर सरस्वतीने हा जो काही इथे तिला तिचं लक्ष डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केलेला असतो, तिला वेगळ्या ठिकाणी पाठवण्याचं काम केलेलं असतं. तिला वेगळ्या ठिकाणी पाठवल्याच्या नंतर आता जो काही इथे आपला हा आहे लीला आहे आणि लीला लीलाच्या बाबतीत दुर्गाला आणि त्यांना ह्याच सर्व गोष्टी इथे वाटत असतात की हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे. आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही एज आहे तो मात्र इथे काही लीलाला प्रपोज करणार नाही आणि केलं तरी काय होईल. आता घरी गेल्याच्यानंतर मात्र जो काही एज आहे तो इथे लीलाशी प्रचंड बोलण्याचं काम करत असतो, तिला समजवण्याचं सुद्धा इथे तो काम करतो, पण लीला मात्र खूप हट्टाला पेटलेली असते. लीला इथे त्याचं काहीच ऐकत नसते आणि काही न ऐकल्यामुळे बऱ्याच काही इथे गोष्टी होत असतात. आणि त्याचबरोबर गेटला कुलूप आणि त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो इथे पुढील भाग खूप सुंदर झालेला आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जो काही एज आहे एज इथे लीलाची खूप समजूत काढत असतो. समजूत काढल्यानंतर इथे तिला तो बोलत असतो, लीला प्लीज तू अशी हट्टाला जाऊ नकोस, प्लीज तू माझं एकदा ऐकून तरी घे, ह्या गोष्टी तू इथे का करत आहेस, हे चुकीचं आहे, तू अशी नको वागू वगैरे वगैरे. पण इथे लीला मात्र काहीच ऐकत नसते आणि लीलाने काहीच न ऐकल्यामुळे आता प्रेक्षकांनो लीलाचं एकच म्हणणं असतं की मला एजेने प्रपोज करावं. पण आता आपल्याला पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की जो काही एजे आहे तो मात्र इथे लीलाला प्रपोज करतो की नाही करत. आणि त्याचबरोबर इथे आता कशा पद्धतीने या दोघांचं नातं हे रुळावर येत आहे आणि ह्या सर्व गोष्टींचा इथे आता जी काही दुर्गा आणि त्याचबरोबर इथे आता ह्या तिघीसुद्धा कशा पद्धतीने त्या नात्याचा गैरफायदा करून घेते हे सुद्धा पाहायला खूपच मजा येणार आहे. तर प्रेक्षकांनो अशा छान छान डेली मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील, ऐकायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा navari mile hitralala ह्या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.